नमस्कार बैलगाडी मालक, आपल्यासमोर यायचं कारण सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व श्री गणेश उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. दिनांक आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार, दोनला एकाहत्तर, तीनला एकावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला पंधरा, सातला अकरा आणि आठला दहा हजार. आणि क्वार्टर फायनलच्या सर्व बैलगाडी मालकांना रोख रक्कम एकवीसशे रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. माननीय श्रीयुत अजितदादा पवार, म- महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आहे आणि यात्रेचं सुद्धा निमित्त आहे. या दोघांचा या ठिकाणी संगनमत करून हे मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होतं आहे. ठिकाण याच फाटीवरती म्हणजे चौधरवाडी या फाटीवरती संपन्न होत आहे. एक सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे आता पाहिलं जातं आहे, कारण बैलांना पाळायसाठी सुसज्ज अशी फाटी आहे, प्रेक्षकांना बसण्यासाठी सुद्धा पुढं अशी निसर्गाची देण म्हणून टेकडे आहे आणि सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन ही कमिटी करत असते, जेणेकरून या महाराष्ट्रातला कुठलाही बैलगाडी मालक या मैदानासाठी पळायला आला तर त्या सर्व बैलगाडी मालकांचा इथं विचार केला जातो, जेणेकरून कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही याची या ठिकाणी सर्व जबाबदारी आयोजक कमिटी घेत असते. त्याच पद्धती याही वर्षी मैदान संपन्न होणार आहे. तरी या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या अ, सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी उपस्थित राहायचं आहे आणि या मैदानाची शोभा वाढवायची आहे.